रांगोळी येथील खुनाचा गुन्हा अवघ्या दोन दिवसात उघडकीस, तिघांना अटक. स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाची कौतुकास्पद कारवाई. कोल्हापूर हातकणंगले तालुक्यातील रांगोळी येथील काळमवाडी वसाहत स्मशानभूमीजवळ घडलेल्या संवेदनशील खुनाच्या घटनेचा उलगडा स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकानं अवघ्या दोन दिवसात उघडकीस आणून तिघा आरोपींना अटक केली आहे. दिनांक एकोणतीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी रात्री साडेनऊ ते दहाच्या सुमारास शुभम कुमार सादळे, वय वर्ष सत्तावीस, राहणार रांगोळी याचा निर्घृण खून करण्यात आला होता. आरोपी दर्शन कांबळे याच्या बहिणीस पळवून नेण्यास शुभम सादळे यांना मदत केल्याचा राग मनात धरून आरोपी दर्शन कांबळे, सागर माने व त्याच्या साथीदारांनी शिवीगाळ करत धारदार शस्त्रानं शुभम सादळे याच्या पोटात वार करून त्याचा खून केल्याचं तपासात निष्पन्न झालंय. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. खुनाच्या घटनेचं गांभीर्य ओळखून पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता याच्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली दोन पथकं तयार करून शोध मोहीम राबवण्यात आली. कर्नाटक राज्यासह कोल्हापूर जिल्ह्यातील विविध भागात संशयितांचा शोध घेतला असताना सदर आरोपींना अतिग्रे फाटा येथे सापळा रचून आरोपी दर्शन महेश कांबळे वय बावीस, सागर सुनील माने वय तेहतीस आणि प्रथमेश उर्फ पप्या रवींद्र कांबळे वय तेवीस या तिघांना ताब्यात घेतलंय. चौकशीत आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली. यातील आरोपी सागर माने हा पोलीस रेकॉर्डवरील गुन्हेगार असल्याची माहिती पोलिसांनी दिली. ही कारवाई अपर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव, उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रांत गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली असून स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाचं सर्वत्र कौतुक होत आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.